नमस्कार मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तुम्ही व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसाठी किती निधी वाढीव करण्यात आला आहे, चला पाहूया. पन्नास हजार रुपयाचा निधी वाढीवमध्ये ॲड करण्यात आले आहे, म्हणजेच की पन्नास हजार रुपये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसाठी वाढवून आपल्याला मिळणार आहेत. ते कशा पद्धतीने मिळणार आहेत आणि ते मिळण्यासाठी काय करावे लागेल हे संपूर्ण माहिती आपण या आज व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोजच येत जातील मित्रांनो. तर घरकुल बांधण्यासाठी आपल्याला बराच खर्च येतो. तर प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत पहिलं किती रक्कम मिळत होती, तर आपल्याला एक लाख वीस हजार आणि ते अठरा म्हणजेच की एक लाख बत्तीस हजार रुपये मिळत होते. अगोदरच्या योजनेमध्ये एक लाख बत्तीस हजार रुपये मिळत होते. आता त्याच्यामध्ये एक पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. ती वाढ कशा प्रकारे करण्यात आली आहे, ते केव्हा मिळणार, कसे मिळणार याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, खर्च किती येतो संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण घरकुल बांधण्यासाठी जर निधी शासनाचा आला तर आपल्याला शासनाच्या निधीमध्ये काही पण उरत नाही. त्याच्याच हेतूने केंद्र आणि राज्य सरकार मिळून दोघांच्या मदतीने पन्नास हजार रुपयांची वाढीव रक्कम आपल्या अकाउंटमध्ये येणार आहे. ती कशा प्रकारे येणार आहे, ती कयामुळे येणार आहे, म्हणजे काय करावे लागेल, त्याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये शंभर टक्के मिळून जाईल. तर घरकुल बांधण्यासाठी पन्नास हजार रुपयाची वाढीव रक्कम करण्यात आलेली आहे. ती रक्कम आपल्याला मिळवण्यासाठी संपूर्ण वाढीव रक्कम ही आपल्या बँक अकाउंटमध्ये मिळणार आहे. बँक अकाउंटमध्ये किती रक्कम मिळणार आहे, फक्त ब-, घरकुल बांधण्यासाठी पस्तीस हजार रुपये ही वाढीव रक्कम मिळण्यात मिळणार आहे आणि उरलेली पंधरा हजार रुपये हे सोलरसाठी, सेपरेट सोलरसाठी देण्यात येणार आहेत. म्हणजेच की सूर्यघर योजनेच्या अंतर्गत आपल्याला सौर ऊर्जा घेतला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला शासन पंधरा हजार रुपये ही वाढीव रक्कम देणार आहे. म्हणजेच की मूळ घरकुल बांधण्यासाठी पस्तीस हजार रुपये रक्कम आपल्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. बाकीची उरलेले पंधरा हजार रुपये आपल्या घरकुलाच्या वरी सौर ऊर्जा, सौर ऊर्जा एक किलोवॅटपर्यंत सौर ऊर्जा लावला तर आपल्याला पंधरा हजार रुपये हे अनुदान मिळणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, सौर ऊर्जा घेतलं पाहिजे, म्हणजेच की आपल्याला पंधरा हजार रुपये हे मिळणार. पंधरा हजार तसे मिळणार नाहीत, आपल्या सौर ऊर्जा आपल्या घरावर बसली पाहिजे, ती चालू झाली पाहिजे, त्याचं व्हेरिफिकेशन होणार आणि त्यानंतर आपल्याला वाढीवमध्ये पंधरा हजार रुपये हे मिळणार. आणि पन्नास हजार रुपयामधून पस्तीस हजार रुपये हे घर बांधण्यासाठी आणि पंधरा हजार रुपये हे सौर ऊर्जेसाठी ही वाढीव रक्कम करण्यात आली आहे.
तर शेतकरी मित्रांनो आणि माझ्या संपूर्ण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अगोदर आपल्याला काही तुटपुंजी रक्कम मिळत होती, त्याच्यामध्ये भर पाडून आता पन्नास हजार रुपये हे वाढीव रक्कम मिळणार आहे. याची सर्वांनी दक्षता घ्यावी. आणि तुम्हाला जर घरकुलासाठी काही अनेक माहिती पाहिजे असली तर आपल्या चॅनलवर वारंवार व्हिडिओ येत आहेत. आमच्या चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. Organic mahiti यूट्यूब चॅनल आपलं सर्वांच्या मदतीला धाव धावून येणार आहे. मित्रांनो, तुम्ही खोट्या माहितीला, चुकीच्या माहितीला बळी पडू नका. वारंवार मी व्हिडिओमध्ये सांगत आहे, तुम्ही चुकीच्या व्हिडिओ आणि चुकीच्या पद्धतीने माहिती घेऊन तुमचा लाभ होणार नाही. त्यासाठी तुम्हाला योग्य ती माहिती आणि योग्य ते मार्गदर्शन लागणार आहे. संपूर्ण ऑनलाईन सेवा संपूर्ण ऑनलाईन सेवा आपल्याच Organic mahiti यूट्यूब चॅनलवर अवेलेबल करण्यात येणार आहेत. तुम्हाला कोण्याही योजनेची माहिती ही आपल्याच चॅनलवर मिळणार आहे. त्याच्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आता मित्रांनो, बरेच दिवस झालं शासनाने योजना आणलेली आहे. तर आता आपल्याला घरकुल योजनेमध्ये बारा हजार रुपये ही शौचालयासाठी मिळणार आहेत आणि घरकुल बांधण्यासाठी एकूण रक्कम म्हणजेच की घरकुल बांधण्यासाठी एकूण रक्कम हे एक लाख पंचावन्न हजार रुपये मिळणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मनरेगातून सत्तावीस हजार सात सव्वीस हजार सातशे साठ रुपये ही मिळणार आहे. दोन्ही रक्कम मिळून एक लाख ब्याऐंशी हजार म्हणजेच की दोन लाखाच्या आसपास ही रक्कम जाईल. ती रक्कम आपल्याला दोन लाख रुपये मिळणार आहे अशी गृहीत धरू आपण. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आमचे वारंवार व्हिडिओ पाहत जा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो, तर तुम्हाला फायदा होईल. नाहीतर तुम्हाला अर्धा अर्धी माहिती घेऊन अर्धाच लाभ होण्याची शक्यता आहे, तुम्हाला लाभ होऊच शकत नाही. त्यासाठी आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.